तर माझं नाव आहे यश, मी एक ट्रेकर आहे कोल्हापूरमध्ये आणि कंटेंट क्रिएटर पण आहे. तर आजचा आमचा पहिला रूट आहे. आज आम्ही पन्हाळा पावनखिंडचा पहिला दिवस आहे आमचा आणि आज आम्ही चाललो आहे पन्हाळा पावनखिंड ट्रेकला. तर आजचा आमचा रूट असा असणार आहे की इथून आम्ही पन्हाळापासून ट्रेक चालू करणार, तिथून जंगलातून पुढे जाणार, जंगलातून मग पुढे एक गाव लागते खोतवाडी, तिथं आपलं पहिलं जेवण असणार आहे. जेवणानंतर आपण तिथनं परत रवाना होणार आपल्या स्टेच्या ठिकाणी. तिथं आपण एका गावात स्टे करणार, त्याचं नाव आहे करपेवाडी. करपेवाडीत आपण स्टे करून पुढे निघणार दुसऱ्या दिवशी उद्या. हा पहिल्या दिवसाचा आपला हे आहे पूर्ण माहिती. दुसऱ्या दिवशी पण देऊ आत्ताच, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला करपेवाडीतून निघायचं आहे सकाळी लवकर सात वाजता. सात वाजता निघून आपल्याला पुढं चौदा ओढे पार करायचे, चौदा ते सोळा ओढे पार करायचे आहेत. त्यानंतर मग आपण पा- पावनखिंडच्या दिशेने आपण वळतोय. नंतर आपण तिथून शिवकालीन मार्गावरून आपल्याला जायचं आहे आणि जर समजा पाणी कमी असेल तर आपण त्याच्या खाली पण जाऊ शकतो, पन्हाळा पावनखिंडच्या खाली, ट्रेकच्या खाली.
पन्हाळा पावनखिंड म्हणजे आता हा इतिहास जगण्याचा विषय आहे. आपण ज्या मार्गाने जाणार आहे, ज्या पावलावर पाऊल ठेव पा- पाऊल ठेवत जाणार आहे, तो ॲक्च्युअली त्या वाटेनं शिवाजी महाराज गेलेले आहेत. म्हणजे हा पन्हाळा पावनखिंड हा साक्ष आहे आपल्या स्वराज्याच्या पुढच्या काळातील जडणघडणीची. हा इथून ॲक्च्युअली आपला ट्रेक स्टार्ट होतो, बट रायदंडी दरवाजा इथेच आहे, पण तो आता डोंगर कसल्यामुळे, तटबंदी कसल्यामुळे तिथून आपण जाऊ शकत नाही. त्यामुळे हा नवीन रोड केलेला आहे इथून. पण इथून मोहिमेची सुरुवात करूया.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव.
जय जय.
सह्याद्रीच्या कडे कपारी घुमतो वारा तुझ्या नामाचा. कृष्णा गोदा भीमा तापी घागर भरती तुझ्या कृपेच्या. जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी हा जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी. हो आई फिरविते हात कपाळी, सांगेले कराला तुझीच कथा. वाटेकडे बघ डोळे लागले, सांग भेटशील कधी रे आता. तुझी लेकरे रोज नव्याने शोधत राहती तुझ्या खुणा. उद्धरून तू टाक आम्हाला, जन्माला तू येर पुन्हा.
उद्धरून तू टाक आम्हाला, जन्माला तू ये पुन्हा.
पुन्हा तुझा आवाज ऐकण्या पंचप्राण हे येतील दारी. डोळ्यांची ही निरांजनी रे, औक्षण करते डोळे भरुनी.
लक्ष टोपडी शिवली जातील,
sir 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 sir.
माया भरल्या साड्यामधुनी, लाख कण्यांना आकार येईल पोलादाच्या कामामधुनी.
पायी वाळा तुला घालतील, आगीतून ताऊन सुलाखुनी, तीट लावण्या काजळ देईल, रयतही अंधाराचे घेऊनी.
असा हवाजी बाल शिवाजी, असा हवाजी बाल शिवाजी, मुलखाचा होईल सडा. उद्धरून तू टाक मला, जन्माला तू ये पुन्हा. उद्धरून तू टाक मला, जन्माला तू ये पुन्हा.
पाठीशी असतील मावळे, अंगावर घेशील वादळे, कधी गडावर कधी खिंडीतून, शौर्याचे मग रोज सोहळे. तुटलेल्या साऱ्या सांध्यांना पुन्हा एकदा जोडशील तू. अरे लाख असू दे अफजल आता, वाघ नखाविन फाडशील तू. पण कारस्थान शिस्तील, डाव आखले जातील, तुला पाडण्यास सारे शत्रू एकवटतील.
संकटांचे वादळ येईल, आभाळाचा अग्नी होईल, डोळ्या देखत तांडव सारे, तू एकटा कसे रोखशील? हे धावून येई मग ती शक्ती, जिच्यावरी रे अखंड भक्ती. धावून येई मग ती शक्ती, जिच्यावरी रे अखंड भक्ती. उघडून दिव्यत्वाचे दार, आई भवानी घे अवतार. हात पसरतो आई भवानी, बळ द्यावे अपरंपार. शिवबा लढ तू प्राणपणाने, हाती देते तलवार. ती दुमदुमणारा एक हुंकार, ती वज्राची रे लख किनार, ती चैतन्याचा साक्षात्कार. तू आण पुन्हा रे ती तलवार, तू आण पुन्हा रे ती तलवार, तू आण पुन्हा रे ती तलवार, तू आण पुन्हा रे, आण पुन्हा रे, आण पुन्हा रे, तू आण पुन्हा रे ती तलवार. सह्याद्रीच्या कडे कपारी घुमतो वारा तुझ्या नामाचा. कृष्णा गोदा भीमा तापी घागर भरती तुझ्या कृपेच्या. जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी हा जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी. हो आई फिरविते हात कपाळी, सांगेले कराला तुझीच कथा. वाटेकडे बघ डोळे लागले, सांग भेटशील कधी रे आता. तुझी लेकरे रोज नव्याने शोधत राहते तुझ्या खुणा. उद्धरून तू टाक आम्हाला, जन्माला तू येर पुन्हा. उद्धरून तू टाक आम्हाला, जन्माला तू येर पुन्हा.
पायी वाळा तुला घालतील, आगीतून ताऊन सुलाखुनी, तीट लावण्या काजळ देईल, रयतही अंधाराचे घेऊनी.
असा हवाजी बाल शिवाजी, असा हवाजी बाल शिवाजी, मुलखाचा होईल.
पाठीशी असतील मावळे, अंगावर घेशील वादळे, कधी गडावर कधी खिंडीतून शौर्याचे मग रोज सोहळे. तुटलेल्या साऱ्या सांध्यांना पुन्हा एकदा जोडशील तू. अरे लाख असू दे अफजल आता, वाघ नखाविन फाडशील तू. पण कारस्थान शिजतील, डाव आखले जातील, तुला पाडण्यास सारे शत्रू एकवटतील.
संकटांचे वादळ येईल, आभाळाचा अग्नी होईल, डोळ्या देखत तांडव सारे, तू एकटा कसे रोखशील? हे धावून येई मग ती शक्ती, जिच्यावरी रे अखंड भक्ती. धावून येई मग ती शक्ती, जिच्यावरी रे अखंड भक्ती. उघडून दिव्यत्वाचे दार, आई भवानी घे अवतार. हात पसरतो आई भवानी, बळ द्यावे अपरंपार. शिवबा लढतो प्राणपणाने, हाती देते तलवार. ती दुमदुमणारा एक हुंकार, ती वज्राची रे लख किनार, ती चैतन्याचा साक्षात्कार. तू आण पुन्हा रे ती तलवार, तू आण पुन्हा रे ती तलवार, तू आण पुन्हा रे ती तलवार, तू आण पुन्हा रे, आण पुन्हा रे, आण पुन्हा रे, तू आण पुन्हा रे ती तलवार.
जा की तू आमच्या गाडीत.
सहज होते नाम घेता फुकाचे, जीवन गरी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर वर्ण नोहे जानिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यं. शिवाजी महाराज
की जय.
भवानी.
हा
हा हा आरामशीर रे.
हो.